मंडळी, कधी विचार केला आहे का, गुगल सारख्या जगप्रसिद्ध कंपनीमध्ये काम करणाऱ्यांना नेमका किती पगार मिळतो? आता फक्त चांगला पगार मिळतो एवढंच नाही, तर इतका की तुम्ही आकडे ऐकून चकित व्हाल. आता गुगल म्हणजे जगभरातील लाखो लोकांचं स्वप्न, पण त्या स्वप्नामागे लपलेली ही कमाई पाहिली तर कळतं की ही फक्त एक नोकरी नाही, तर सोन्याचं खणखणीत नाणं आहे. आता अमेरिकेच्या कामगार विभागाकडे दाखल झालेल्या H1B visa अर्जाच्या विश्लेषणातून बिझनेस इन्सायडरने गुगलमधील कर्मचाऱ्यांच्या पगाराचा डेटा उघड केला आहे. आता हे आकडे पाहून असं नक्कीच वाटतं की गुगल खरंच जगातल्या सर्वोच्च टॅलेंटला सोन्याच्या ताटामध्ये जेवायला बसवतं. आता सर्वात आधी हे लक्षात घ्या की हा संपूर्ण डेटा अमेरिकेत काम करणाऱ्या H1B visa धारकांचा आहे. म्हणजेच काय, तर परदेशी कर्मचारी आणि विशेष म्हणजे भारतीय अभियंते आणि वैज्ञानिक. आता या डेटामधून समोर आलेले पगार पाहून अनेकांना स्वतःच्या ऑफिसकडचं पे स्लिप पाहायची हिंमत उरणार नाही. तर चला पाहूया गुगलमध्ये पदानुसार पगाराचा नेमका काय विषय आहे. तर गुगलचा सॉफ्टवेअर इंजिनियर, जो जगभरामध्ये कोड लिहिणाऱ्या लाखो लोकांसाठी आदर्श मानला जातो, त्याला वार्षिक पगार मिळतो तब्बल 1.8 ते 2.2 लाख डॉलर्स, म्हणजेच भारतीय चलनामध्ये 1.60 ते 1.95 कोटी रुपये. एक अनुभवी इंजिनियरची गोष्ट आली तर आकडा थेट 4 लाख डॉलर्स म्हणजे जवळपास 3.35 कोटी रुपये इतका होतो. आता यानंतर येतो तो म्हणजे इंजिनिअरिंग मॅनेजर, म्हणजेच एका टीमचा कर्णधार. आता याच्या हातामध्ये केवळ प्रोजेक्ट नाही, तर करोडो डॉलर्सचे निर्णय असतात. त्यामुळे गुगल याला देतो तब्बल 10 लाख डॉलर्स, म्हणजे जवळपास 8.87 कोटी रुपये वार्षिक. त्याचबरोबर सिनियर सॉफ्टवेअर इंजिनियर पदावरती पगार असतो 3 लाख डॉलर्स, म्हणजे 2.66 कोटी रुपये. आता हे लोक गुगलच्या सर्वात गुंतागुंतीच्या समस्या सोडवतात, त्यामुळे त्यांचा प्रत्येक कोड लाईन म्हणजेच कंपनीसाठी सोन्याची रेष असते. त्यानंतर UX designer, वापरकर्त्यांचा अनुभव गुळगुळीत आणि सुंदर करण्याचं काम. आता या पदावरती पगार आहे 1.90 ते 2.20 लाख डॉलर्स. आता एका ऍपचं लुक आणि फील जे हाताने तयार होतं, त्यांचं मूल्य गुगलला चांगलंच माहिती आहे. त्यानंतर येतं रिसर्च सायंटिस्ट, म्हणजेच काय, तर गुगलचं ब्रेन सेंटर. आता हेच लोक AI, machine learning आणि क्वांटम कम्प्युटिंग सारख्यामध्ये क्रांती घडवत असतात. त्यांचा वार्षिक पगार असतो 1.80 ते 2.26 लाख डॉलर्स, म्हणजेच 1.59 ते 2.30 कोटी रुपये. म्हणजेच नवकल्पना जितकी खोल तितकीच मोबदला जास्त. यानंतर येतो प्रोजेक्ट मॅनेजर, जो गुगलच्या प्रत्येक उत्पादनाचा कॅप्टन असतो. आता त्याचा पगार थेट 2.5 लाख डॉलर्स असतो, म्हणजे जवळपास 2.83 कोटी रुपये. आता हा व्यक्ती ठरवतो की पुढचा गुगल मॅप्स किंवा युट्यूब नेमकं कसं दिसेल किंवा नेमकं कसं चालेल. त्यानंतर येतो डेटा सायंटिस्ट, म्हणजे डेटा म्हणजेच आजचं सोनं आणि गुगलकडे हे खणणारे लोक म्हणजेच डेटा सायंटिस्ट असतात.
त्यांचा पगार असतो 1.60 ते 2.20 लाख डॉलर्स, म्हणजे जवळपास 1.95 कोटी रुपये. त्यानंतर टेक्निकल प्रोग्राम मॅनेजर हे गुगलच्या प्रकल्पाचं बॅकबोन असतं. वेळ, टीम, रिसोर्सेस सगळे यांच्यावरती चालतं आणि पगार 2.50 लाख डॉलर्स, म्हणजे जवळपास 2.21 कोटी रुपये. त्यानंतर हार्डवेअर इंजिनियर, गुगलचे सर्व्हर, पिक्सेल फोन आणि इतर उपकरणे यामागचा खरा इंजिनिअरिंग जादूगार. यांचा पगार असतो 1.80 ते 2.30 लाख डॉलर्स, म्हणजे जवळपास 2 कोटी रुपये. आणि शेवटी क्लाउड आर्किटेक्ट, गुगलच्या क्लाउड सिस्टमचा शिल्पकार. आता या पदावरती पगार असतो 2.10 लाख डॉलर्स, म्हणजे जवळपास 1.86 कोटी रुपये. आता या सर्व आकड्यांमधून एक गोष्ट स्पष्ट होते, ते म्हणजे गुगलसाठी पगार म्हणजे फक्त पैसे नाहीत, तर टॅलेंटचा सन्मान आहे आणि ही कंपनी मेहनत आणि बुद्धिमत्तेची किंमत देणारी संस्था म्हणून देखील ओळखली जाते. आता ही फक्त बेसिक सॅलरी आहे, यामध्ये बोनस, शेअर ऑप्शन्स आणि इतर फायदे देखील धरलेले नाहीत. म्हणजे कर्मचाऱ्यांचा प्रत्यक्ष वार्षिक मोबदला याहून देखील जास्त असतो आणि तो काही वेळा 10 कोटींपेक्षा रुपयांपेक्षा जास्त असतो. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला नेमका कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमच्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.